मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज चलो मुंबईचा आपला दौरा सुरू केला आणि त्यांच्याबरोबर लाखो गाड्यांचे ताफे मुंबईच्या दिशेने आज कूच करत आहेत. प्रत्येक गावात गाड्यांची संख्या अजूनच वाढत चाललेली आहे आणि मुंबईला जाऊस्तोवर मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर करोडोंचा जनसागर आझाद मैदानच्या दिशेने जाणार आहे आणि आज आझाद मैदानावर आंदोलन करण्यास पोलिसांनी एक दिवसाची परवानगी दिली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे हे खूप असं मोठं आंदोलन होणार आहे आणि लाखोंचा करोडोंचा जनसमुदाय त्यांच्या बरोबर येणार आहे. त्यामुळे मुंबई जाम होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गावोगावी भव्य असं त्यांचं स्वागत होत आहे आणि गावोगावी लाखोंचा जनसमुदाय त्यांच्या बरोबर अजून वाढत जात आहे. आंदोलकांमध्ये जोश दिसत आहे, उत्साह दिसत आहे. त्याचबरोबर पुढील काही दिवसांमध्ये आपल्याला खूप संघर्ष करायला लागणार आहे मुंबईमध्ये जाऊन, याची जाणीवही कुठेतरी दिसत आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन दिवसेंदिवस मोठं होत जाणार आहे आणि सरकारला त्यांच्या मागण्या मान्यच करावे लागणार आहे. आता बघायला लागेल की सरकार त्यांच्या ज्या मागण्या आहेत चार ते पाच, त्यापैकी किती मागण्या मान्य करतील आणि किती नाही करणार आणि त्यावरच हे आंदोलन किती दिवस चालणार हे ठरणार आहे. सरकारने पण चर्चेचे दार उघडलेले आहे. आज दोन मंत्री मनोज जरांगे पाटील यांना भेटायला येणार आहे अशी ही बातमी सूत्रांकडून भेटत आहे. त्यामुळे आता सरकारकडून पण बोलणं चालू झालेलं आहे. त्यामुळे बघायला लागेल की आता मुंबईला जाण्यापूर्वी सरकार यातून मार्ग काढतंय की मनोज जरांगे पाटील हे मुंबईला पोहोचतील, आंदोलन होईल आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या मान्य करतंय सरकार. ही सरकार आडमुठेपणा करून त्यांच्या मागण्या मान्यच करणार नाही आणि हे आंदोलन दिवसेंदिवस वाढतच जाणार आणि हा विषय दिवसेंदिवस अजूनच संवेदनशील होत जाणार हे बघायला लागेल पुढील काही दिवसांमध्ये. काय वाटते तुम्हाला, मराठा आरक्षणाचा हा प्रश्न देवेंद्र फडणवीस सरकार कशा प्रकारे सोडवतील, ते यशस्वी होतील की नाही होणार, कमेंट करा.